साहेब, आपण नव्यानं धनेगाव जिल्हा परिषद सर्कल निर्माण करून दिलात, जे की धनेगाव हे गाव मराठवाड्याचे भगीरथ केंद्रीय गृहमंत्री कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांचं गाव म्हणून देशभर ओळखलं जातं. कैलासवासी चव्हाण साहेबांनी हयातीत शेवटपर्यंत मतदान याच धनेगावमध्ये केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान चव्हाण परिवारावर आहे. आणि पुन्हा एकदा नव्याने धनेगाव जिल्हा परिषद सर्कल निर्माण केल्याबद्दल तमाम धनेगाव जिल्हा परिषद सर्कलवासियांच्या वतीनं ऋण व्यक्त करून साहेबांना विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा सन्माननीय चव्हाण साहेब.
शैलेंद्र सिंग ठाकूर, भागवत शिंदे, मंचावर बसलेले माझे सर्व सहकारी, समोर बसलेली या सर्कलमधले काही इच्छुक उमेदवार आहेत, काही कार्यकर्ते आहेत, काही जुने भाजपाचे नेते आहेत, काही नव्यानेच दाखल झालेले सहकारी आहेत. आणि या ठिकाणी मोदी साहेबांना मानणारा, फडणवीस साहेबांना मानणारा आणि अशोक चव्हाण धनेगावकरांना मानणारा वर्ग इथे आहे असं मला वाटतं. मी धनेगावकर आहे, काय चुकीचं बोललो नाही ना मी? काय शेती बाजूलाच आहे इकडं. अर्थात मी शेती उंटावरून करतो, शेती पाहायला वेळ मिळत नाही, परंतु या भागातल्या लोकांशी एक वेगळं नातं आहे, या भागातल्या लोकांशी एक आत्मीयतेचा संबंध आहे. आणि याच धनेगावच्या बूथवर माझे वडील शंकरराव चव्हाण साहेब मतदानाला 100% नेहमी येऊन जात होते. या सगळ्या आठवणी आजही माझ्या मनामध्ये कायम आहेत. त्यावेळेस लहान धनेगाव, शंकरराव चव्हाण साहेब जायचे, गावात मतदान करायचे आणि गावामध्ये एक दोन ठिकाणी चहा पिऊन मतदान करून जायचे. हा 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आज शंकरराव चव्हाण साहेब जाऊन जवळपास 20 वर्ष उलटून गेलेले आहेत. पण चव्हाण साहेबाचं या भागातले असलेले संबंध, शंकरराव चव्हाण साहेबांचं या भागात त्या लोकांशी असलेली आत्मीयता आणि आजही त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये असलेल्या ज्या भावना आहेत त्या आमचं घराणं कधी विसरू शकत नाही, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि त्यामुळे मी तर शिंदेला म्हणलो होतो, घोगरेलाही म्हणलो होतो, आपल्या मंडळ अध्यक्षांनाही या ठिकाणी शिंदेना म्हणलो होतो की खरं म्हणजे धनेगावला येऊन काही प्रचार करावा अशातला भाग नाही. धनेगावच्या लोकांना माहिती आहे, जिकडे अशोक चव्हाण तिथे धनेगाव, ही भूमिका धनेगाववाल्यांची राहिलेली आहे. असा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये कायम आहे.
आजही धनेगावचा कोणी जरी आला तर त्याला मी कधी नाही म्हटलेलं नाही आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं मित्र हो, या स्थान आज नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या. 3 तारखेला काउंटिंग आहे, 2 तारखेला मतदान आहे, डिसेंबरच्या 2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला मतमोजणी आहे आणि फॉर्म भरायची तारीख 17 तारीख नगरपालिकेची आहे. तुम्हाला वेळ अजून, तुमची निवडणूक साधारण एक त्या दिवसानं 10 दिवस मागे पुढे काहीतरी लागेल, बघूया काय होतंय ते. परंतु आता निवडणुकीचा हा कार्यकाळ सुरू झाला आहे. पुढचे 3 महिने, दिवाळी संपली नाही, दिवाळी सुरू झाली आता. टाळ्या मारा, तुमची म्हणतो दिवाळी सुरू झाली. निवडणूक दिवाळी असते ना, काय शिंदे तयारी आहे ना? नाही, दिवाळीची तयारी आहे म्हणजे बाकी बोलतोय. दिवाळी आहे, दिवाळी संपलेली नाही, पुढे नवीन वर्ष आहे आणि त्यामुळे मतदार कसे खुश आहे बघितले ना, एकदम खुश आहेत लोक. अरे इलेक्शन आ गया, अभी देखो, अभी देखो शिंदे कैसा हात जोडता है, अभी देखो. त्यामुळे लोक आता वाटच पाहतायत. तर माझं म्हणणं, सगळीकडे वाट पाहू नका, फक्त भाजपाच्या उमेदवाराची वाट पहा, बाकी काही पाहायची गरज नाही. मित्र, तुमचा भाग आता एवढं बांधकामं झाले आहेत, नागरीकरण झालेलं आहे, मोठ्या पण वस्त्या वाढत आहेत, आगामी काळात अधिक पैशाची गरज राहणार आहे, आगामी काळात या भागामध्ये अधिक सुविधा द्याव्या लागणार आहेत. एक शहराचं स्वरूप प्राप्त झालं आहे. परंतु मला सांगायला अभिमान आहे की या भागातल्या लोकांनी कधीही आत्मीयता, प्रेम, निष्ठा ही माझ्यापासून कधी वेगळी केली नाही, याची जाणीव माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांना या ठिकाणी मुद्दाम भेटायला आलो. इलेक्शनचा प्रचार अद्याप सुरू झालेला नाही, पण ज्याला म्हणतो मुहूर्त, आजच्या मुहूर्तावर आपल्या सर्वांशी संवाद साधता यावा, आपल्या सर्वांच्या देखत. आणि मला सांगायला अभिमान आहे, ज्यांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं आहे त्या नेतृत्व आज देशभरामध्ये देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विकसित भारताची संकल्पना आहे. देश पुढे गेला पाहिजे. विकसित भारताची कल्पना 2047 पर्यंत देश विकसित होणार, महाराष्ट्र विकसित होणार आणि या विकसित महाराष्ट्रामध्ये नांदेडचा नंबरसुद्धा फार वरच्या भागात क्रमांकावर आपल्याला लावायचा आहे. विकसित भारत म्हणजे काय? शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न कायमस्वरूपी सुटले पाहिजेत, चांगले रस्ते हायवे झाले पाहिजेत, विमानसेवा चांगली झाली तर मुंबईला एका तासात भरत पोहोचतो. नांदेडला आज 5 ठिकाणी विमानसेवा चालू आहे. एका कधी एकही नव्हती. मी निर्णय घेतला, नांदेडची धावपट्टी मोठी केली आणि नांदेडला आज 5 ठिकाणी विमानसेवा सुरू आहे. अहमदाबादला आहे, हैदराबादला आहे, बँगलोरला आहे आणि दिल्लीला आहे, पुण्याला आहे. 5 ठिकाणी विमानसेवा सुरू आहे. आणि याच्यापुढे या महिन्यामध्ये आपण बघाल की मुंबईला आणि गोव्याला सुद्धा तुम्हाला जायला विमानसेवा. तुम्ही म्हणाल आमचा काय फायदा, मोठ्या माणसाकरता विमान आहे. मोठ्या माणसाकरता नाही. पंतप्रधान मोदींनी सांगितलं या विमानसेवाला माझ्या गावातला सामान्य माणूस सुद्धा उडे देश का आम आदमी उडान स्कीममध्ये कमीत कमी तिकीटमध्ये माझा नांदेडचा माणूस 3,000 4,000 रुपयामध्ये मुंबईला दिल्लीला जाता आला पाहिजे. माझ्या पंतप्रधानांनी ही भूमिका मांडली आणि आज नांदेडला 7 ठिकाणी आणि काही दिवसांनी आपण पाहाल शिर्डी, तिरुपती, कोल्हापूर म्हणजे जवळपास 10 ठिकाणी विमानसेवा सुरू करू. तुम्ही शिर्डी अर्धा तासामध्ये शिर्डी पोचाल, तासाभरामध्ये तिरुपती पोचाल आणि कोल्हापूरला सुद्धा अंबाबाईचं दर्शन घ्यायला तुम्ही जाऊ शकाल. सकाळी गेला संध्याकाळी परत. आधी विचार केला होता, लोकांकडे पैसे आहेत, धनेगाववाल्यांकडे पैसे भरपूर आहे, प्लॉटिंग झाली चांगली जोरात झाली आहे की नाही? टाळ्या मारा, कळते मलाही कळते काय आहे ते. प्लॉटिंग झाली, प्लॉटिंगचे पैसे आले. शिंदे तुझ्याकडे आले की नाही? आले, सांगत नाही ते मला माहिती आहे. आमचे या ठिकाणी बसलेली सर्व जी मंडळी आहे, आमचे काकडे असतील, काळे असतील, मालामाल आहेत. मालामाल म्हणजे प्लॉट चांगले विकले त्यांनी, जमीन विकले, प्लॉट विकले. धनेगावच्या सगळ्या परिसरामध्ये भरपूर पैसा आलेला आहे, कारण लोक प्लॉट घेत आहेत, शेती विकतायत, चांगल्यापैकी पैसा, चांगली गोष्ट, आनंद आहे. अरे माझ्या भागातल्या माणसाची दुकानं झाली, प्लॉटिंग झाले, पैसे आले, धूमधडाक्यात लग्न होत आहेत. आम्हाला अभिमान आहे की आमच्या भागातल्या माणसाच्या घरात पैसा येतो आहे. चांगली गोष्ट आहे ना, आनंद आहे आम्हाला. आमच्या भागातल्या सामान्य माणसाच्या घरामध्ये पैसे येत आहेत. आज एकेकाळी पैशाला मुकलेला, गरिबीमध्ये राहणारा आमचा माणूस आज धनेगावच्या या सगळ्या परिसरामध्ये पाहतोय, शहर वाढत चाललंय, पैसा चांगला येतोय, प्लॉटिंग चांगली होते, शेती बऱ्यापैकी आहे. काय वाईट आहे? उलट अभिमान आहे आम्हाला की आमच्या भागातल्या लोकांमध्ये सुबत्ता आली, पैसा आला आणि त्या पैशामुळे पोरं शिकतायत, मुली शिकतायत, मुंबईला चालले, IT शिकतायत, पुण्याला चालले. ह्याच्यापेक्षा चांगले दिवस अजून काय पाहिजे आम्हाला? मित्र हो, ही कमाल कसली आहे की देशाचे नेते मोदी साहेबांनी देशाचा कार्यक्रम आखला. बुलेट ट्रेन सुरू करायचा आमचा प्रयत्न आहे. वंदे भारत सुरू झाली आपली, 8 तास 10 तासात मुंबई. आमचा प्रयत्न आहे ही वंदे भारत सुद्धा अजून लवकर जावी आणि 6-7 तासात मुंबई. तुमच्या पुढच्या भागातून तुप्पा काकांडीमधून आज तिकडून समृद्धी महामार्ग जालन्यापर्यंत जाणार आहे. आता त्याचं काम सुरू होत आहे. समृद्धी महामार्ग जालन्यापासून संभाजीनगर आणि संभाजीनगरमध्ये मुंबई. इथून मुंबईला जायला किती वेळ? बाय कार जरी गेलो 6 तासामध्ये मुंबई, 6 तासामध्ये. 12 तास लागायचे, 6 तासामध्ये मुंबईचं. हे सोपी गोष्ट नाही आहे. तुम्हाला वाटतं रस्ता झाला, अरे रस्ता असा होत नसतो. रस्त्याची किंमत किती आहे? 15,000 कोटी, 20,000 कोटी. नॅशनल हायवे पेक्षा जबरदस्त रस्ते झाले. त्याचा फायदा आहे ना. 6 तासात मुंबई, आधी 12 तास लागायचे, 13 तास लागायचे. मुंबईला जायला कंटाळ यायचा, रेल्वेने जायचं म्हणजे एक दिवस 10 आणि एक दिवस लाख रुपये खर्च व्हायचे. आज नांदेडचा सामान्य माणूस नागपूर समृद्धी महामार्गाने गेला तर 7 तासामध्ये मुंबई पोचतो. नांदेडहून आपल्या संभाजीनगर पुढे मुंबईला गेलो तर पुढे 6-6.5 तासामध्ये मुंबईला पोचू आपण. नाही का हा क्रांती नाही का आपल्या भागातली? चांगलं काम होतंय की नाही? जे चांगलं होतंय त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. आमचे नेते, देशा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा अतिवृष्टी झाली, भरपूर पाऊस झाला, लाडकी बहिणीला पैसे अजूनही चालू आहेत की नाही? आहेत की लाडकी बहिणीचे पैसे आले की नाही? आले ना? हा, बंद झाले का? बंद झाले का? नाही, पैसे चालू आहेत. दर महिन्याला प्रचंड प्रमाणावर शासकीय तिजोरीवर बोजा आहे. परंतु अजूनही लोक म्हणायचे अरे इलेक्शन आलं म्हणून चालू ठेवलंय, नंतर बंद करणार. झालं, लोकसभा होऊन गेली, विधानसभा होऊन गेली, पैसे चालू आहेत ना? खोटं बोलले का तुम्हाला? नाही. आज पाऊस झाला, नुकसान झालं, 10-10 फूट पाणी वर गेलं. माझ्या शेतीमध्ये सुद्धा 3 फूट वर पाणी होतं. परवा गेलो तो बघायला मी, किती पाणी आलं काय आलं मलाही माहीत नव्हतं, गेलोच नाही गावाकडे मी कधी. परवा गेलो, बघून आलो, 3-3 फूट पाणी चढलं होतं, घरात पाणी जायची वेळ होती.
सांगायचं तात्पर्य एवढं आहे, प्रचंड पाऊस झाला, आपल्याकडेच नाही तर उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये, हिमाचलमध्ये सगळीकडे पाऊस झाला आणि माणसाचे घराचे घरं वाहून गेली, माणसं वाहून गेली, माणसं मेली. आपलं थोडंसं नुकसान झालं, मी काही कमी म्हणत नाही. राज्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान नांदेडचं झालं, परंतु देवाभाऊंनी आपल्याकरता 30,000 कोटी रुपये आपल्याला राज्याला दिले आणि प्रति हेक्टरी 8,500 रुपये राज्य सरकारचे, वर 10,000 म्हणजे जवळपास 18,500 रुपये प्रति हेक्टरी आपल्या प्रत्येक माणसाला दिले. काही पैसे चालू आहेत, आता बाकी पैसे अजून सुरू आहे वाटप करणं. आहेत विषय, खिशात पैसा नसतो बऱ्याचशा वेळेस. अरे केव्हा येणार पैसे, विरोधी मागचे बोंबलत राहणार, पैसे येणार नाही. अरे सरकार आपलं आहे आणि जोपर्यंत अशोक चव्हाण आहे तुम्ही चिंता करायची गरज नाही. 100% करू आपण. आम्ही खोटं बोलणारी माणसं नाहीत. नांदेडचा विकास तुम्ही पाहिला, कधी खोटं बोललोय? या 40-50 वर्षाच्या इतिहासामध्ये कधी खोटं बोलून तुमच्याकडे मतं घेतली का? काय शेवटचं इलेक्शन होतं का? अरे इलेक्शन येतील आणि जातील, पण निवडणुकासाठी काहीतरी खोटं बोलायचं, तुमची मतं घ्यायची आणि वाटेल ते खोटं बोलून करायचं, वेळ मारून न्यायचा, असं काम चव्हाण कुटुंबाने कधी केलेलं नाही. बाकीच्याचं बोलत नाही मी, बाकीच्यांचा कार्यक्रम फक्त शिव्या द्यायच्या, शिव्या द्यायच्या आणि मतं घ्यायची. माझी आव्हान तुम्हाला राहणार आहे, शिव्या देऊन मतं मागणाऱ्याला गावात उभं करू नका, गावाच्या बाहेर काढा की शिव्या देऊन मतदान मिळणार नाही. तुम्ही काय केलं आणि पुढे काय करणार हे अगोदर बोला, सकारात्मक भूमिका घेऊन बोला ना. अरे शिव्या देणं सोपं आहे, अशोक चव्हाण तसे, अशोक चव्हाण असे. अरे तुम्ही काय आहात, तुम्ही काय केलं आमच्या भागाकरता, तुम्ही या भागाच्या विकासाकरता तुम्ही काय केलं, शब्द पाळला का, हे विचारा. ज्यांनी कधी तोंड दाखवलं नाही, जे कधी गावात आले नाही, ज्यांनी कधी या नांदेड दक्षिणसाठी कधी काम केलं नाही, अनेक वेळा संधी मिळून सुद्धा काही करू शकले नाही, आता 20 वर्ष 30 वर्ष काही केलं नाही आणि पुढे अजून काही 10-20 वर्ष करणार नाहीत, अशा माणसाला उगी भूलभुलैयामध्ये आपण जायचं आणि उगी मतदान द्यायचं. आपलं मत म्हणजे या राज्याची सत्ता, या जिल्हा परिषदची सत्ता, या नगरपालिकेची सत्ता, या महापालिकेची सत्ता, पंचायत समिती सत्ता, माणसं आपली आणा, जीवाभावाची आणा आणि अशोक चव्हाण म्हणेल ते ऐकणारी माणसं आणा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. का तुम्ही म्हणताच ना साहेब तुमच्याकडे बघितल्याने मतदान दिलं, तुम्ही म्हणता नंतर साहेब आम्हाला काय माहिती, तुम्ही सांगितलं अमुक धोंड्याला मत दे, आम्ही तिला धोंड्याला मतदान दिलं, आता ते माणूस ऐकत नाही. म्हणून मला एवढं सांगायचं आहे, माझं ऐकणाऱ्या माणसाला निवडून द्या, तुमचा गॅरंटर म्हणून अशोक चव्हाण आहे, चिंता करू नका.
गॅरंटी माहिती आहे ना, गॅरंटी कशी असते ती? बँकेमध्ये कर्ज काढलं आणि बँकेचे हप्ते भरले नाही तर नोटीस कोणाला जाते? गॅरंटरला. तसं मी तुमचा गॅरंटर आहे. कोणी फेल झालं तर नोटीस मला पाठवा, जिम्मेदारी मी घेतो, तुम्ही चिंता करायची गरज नाही. मला खात्री आहे तुम्हाला असा उमेदवार देऊ की ज्याची गॅरंटी मी घेतल्यानंतर मला नोटीस तुमची येणार नाही, असाच उमेदवार तुम्हाला देऊ. अद्यापही आम्हाला निर्णयाला यायचं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, कार्यालय सुरू झालं म्हणजे या ठिकाणी धूमधडाका सुरू झाला की इलेक्शन लागतंय. आता इलेक्शन लागतंय, जिल्हा परिषद लागेल आता 8 दिवसात लागते इलेक्शन, जिल्हा परिषदचं इलेक्शन लागणार. आणि मला बघायचं आहे जेवढी माणसं इकडे दिवसा आहेत फेसबुकवर, रात्री तिकडे जाऊ नका कुठं. हल्ली संध्याकाळी रोज पाहावं लागते, सकाळी आमच्याकडं, रात्री तिकडं कुठे दिसते मला. रोज बघतो मी किती आले आणि किती गेले. आता तशी भानगड काही करू नका, म्हणजे तुम्ही करत नाही, तिकडं असते बऱ्याच ठिकाणी असं, सकाळी इकडं, दुपारी तिकडं, रात्री तिसरीकडं जातात. साहेब अशोक चव्हाणाकडे एवढी माणसं बसली होती बघा, घोगरे आपला बघा तिकडे कसं बसलाय, असं टमटमी बसलाय बघा. म्हणजे तुमचं म्हणत नाही सांगतो, लोक हल्ली रोज कोण कुठे बसतंय. घोगरे आमचा धडाडीचा कार्यकर्ता आहे, तिकडे न्याय मिळाला नाही म्हणतं घोगरे तुम्ही लाईन चुकली, आता ये माझ्याकडे बघू कसं करायचं, तुम्ही चिंता करू नका म्हटलं. ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याला न्याय द्यायचं काम अशोक चव्हाण केल्याशिवाय राहणार नाही, ही तुम्हाला खात्री. मलाही चांगली टीम पाहिजे, मलाही काम करणारी माणसं पाहिजेत, मला सुद्धा ताकदीने मार्केटमध्ये उतरणारी माणसं पाहिजेत जे सामान्य माणसाला न्याय देतील, सामान्य माणसामध्ये राहून काम करतील. फक्त वरवर काम नको मला, माणसामध्ये फिरून माणसाला सांगता आलं पाहिजे साहेब हा उमेदवार असा आहे की 5ही वर्ष आमच्यामध्ये राहिला, काम केलं, संपर्कात आहे, लोकांमध्ये बोलतो, करतो, काम करतो. असेच उमेदवार आम्ही तुम्ही देणार आहोत जे लोकांना पसंत आहे. लोकांमधला जो आवाज येईल की साहेब इसको दो, दे दिया, चिंता करायची गरज नाही. अशा माणसाला तिकीट दिलं तर विजय त्याचा हमखास होणार आहे, याच्याबद्दल मला खात्री आहे. दिवाळी झाली, मोदी साहेबांचे आभार मानले पाहिजेत. आपला टॅक्स कमी केला, केला की नाही? GST जो लागू होता तो GST 5%, 12%, 18%, 28%, 40% GST होता. आपल्या पंतप्रधानांनी GST कमी केला आणि तो टॅक्स फक्त आता 5% आणि 18% म्हणजे 28%वरून 18वर आणला, 10% कमी केले. कपड्यावर कमी झाले, दिवाळीला कपडे थोडे स्वस्त झाले, 10% कमी झाला म्हणजे टॅक्स कमी झाला, कपडे स्वस्त झाले, अन्नधान्य स्वस्त झालं, दूध दहीवर टॅक्स आता कमी झाला, औषधावर टॅक्स कमी झाला, गाड्यांवर टॅक्स कमी झाला, मोटरसायकलवर टॅक्स कमी झाला.
हा सगळा टॅक्स कमी झाल्यामुळे राज्याला 42,000 कोटी रुपये राज्याची येणारी आमदानी कमी झाली. तर मोदी साहेब म्हणले की माझ्या सामान्य माणसाला झळ बसू नये, अडचणीच्या काळामध्ये टॅक्स त्याच्या खिशातून जास्त जाऊ नये आणि त्याला दिवाळी साजरी करता यावी म्हणून मोदी साहेबांनी हा टॅक्स कमी केला, ज्याच्यामुळे आज सामान्य माणसाच्या खिशामध्ये ट्रॅक्टरला जवळपास लाख रुपये कमी झाले. मला ट्रॅक्टरची बहुतेक किंमत किती झाले? हा, घेतलं का ट्रॅक्टर? घेतला की नाही? घेतला. ट्रॅक्टर जवळपास लाख रुपयापेक्षा जास्त ट्रॅक्टर कमी झाला. सगळ्यात जास्त बुकिंग ट्रॅक्टरची झाली, शेतीच्या अवजारांची झाली, मोटरसायकलची झाली, गाड्यांची झाली. आता एकेकाकडे दोन दोन गाड्या आहेत. एका घरात पहिली एक गाडी असायची, टू व्हीलर असायची, आज फोर व्हीलर आहेत. आज फोर व्हीलर आहे, टॅक्स कमी झाला, पैसे लाख लाख रुपये, 80,000 रुपये, लाख रुपये कमी झाले. तर प्रत्येकाला वाटलं माझ्या घरी गाडी असली पाहिजे, नवीन मोटरसायकल असली पाहिजे, नवीन ट्रॅक्टर असला पाहिजे. आणि त्यावेळेस सांगायचं तात्पर्य एवढं आहे की जीवनावश्यक वस्तू स्वस्त झाल्या. सरकारने आपल्याकडे ही सगळी सुविधा उपलब्ध करून दिली, ज्याची आपण आठवण ठेवली पाहिजे. मित्रो, सहज एखादी गोष्ट हा क्या होता है, कल क्या हो गया आज याद नहीं, आज क्या हो गया कल याद नहीं. लक्षात ठेवा, तुम्हाला एवढे पैसे, लाडकी बहिणीला पैसे, टॅक्स कमी झाला. अरे घरकुलं सुद्धा आज राज्यामध्ये 20 लाख घरकुलं गरीब माणसासाठी मंजूर मोदी साहेबांनी केली आणि त्यामुळे गावामध्ये आता घरकुलं बऱ्यापैकी मिळाली. नाही तर काय व्हायचं अगोदर, एका गावामध्ये 2 घरकुलं, 3, मागणी किती 100ची, आणि एखादं घर व्हायचं, 2 घर व्हायचे. आता प्रत्येक गावामध्ये चांगल्यापैकी घर मंजूर झाली आणि गरीब माणसाला त्या घरामध्ये आज बसण्याकरता, राहण्याकरता स्वतःच्या मालकीचं घर आज मोदी साहेबांच्यामुळे उपलब्ध झालं आहे. आणि त्यामुळे आता दुसरीकडे बघू नका. आमचा जो उमेदवार येईल, निशाणी फक्त लक्षात ठेवा. काय निशाणी आपली आहे, काय आहे? जुनी लक्षात असेल ना, जुनी चव्हाण साहेब सांगतात तीच लक्षात आहे. मागच्या लोकसभेला मी गेलो गावामध्ये, लोकांना विचारलं, अरे कोणाला मतदान केलं? साहेब तुमची निशाणी ती होती त्यालाच केलं. अरे म्हटलं माझी गेली रे बाबा ती निशाणी, आता कमळ आलंय म्हटलं. तुमच्या डोक्यामध्ये आता मागचा कार्यक्रम विसरून जा, आता फक्त कमळ कमळ आणि कमळ हे लक्षात ठेवा. नेत्यांना सांगतो, उमेदवारांना सांगतो, इच्छुक उमेदवारांना, आता हातामध्ये कमळाचं निशाण घ्या, नाही तर लोक काय करतील, साहेब तुम्ही सांगितलं ना त्याला मतदान केलं. अरे म्हणजे कोणाला केलं? साहेब मागचं आपलं होतं ना. अरे मागचं संपलं आता विषय, मागचा विषय नाही. आता निर्णय जो झालेला आहे तो म्हणजे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवाभाऊच्या नेतृत्वाखाली आपला जिल्ह्यासाठी माझे हात मजबूत करा. माझा जिल्हा मला पुढे न्यायचा आहे. माझे 5, मी खासदार 6 वर्षाचा खासदार, चिंता करू नका.
म्हणजे विधानसभेची पुढची निवडणूक संपेपर्यंत एक वर्ष अजून मी आहे, 6 वर्षाचा खासदार आहे मी, चिंता करू नका. आणि या 6 वर्षामध्ये आपल्या सरकारच्याकडून जास्तीत जास्त पैसा आपल्या जिल्ह्याला कसा मिळेल याकरता आपली माणसं निवडून द्या, आपली माणसं निवडून द्या. आणि बघा आपण कसं काय करतो चमत्कार. जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका आता तुमच्या हातामध्ये आहे. आणि तुम्ही जर काहीतरी भानगड केली की मग भानगड झाली म्हणून समजा. त्यामुळे जबाबदारी तुमची आहे, जबाबदारी तुमची आहे. तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये खूप मेहनत करावी लागणार आहे आणि ही मेहनत अशी करा, नाही तर कसं असते, शेवटच्या 2 दिवसाचा कार्यक्रम खरा कार्यक्रम असते. 10 दिवस कार्यक्रम करतात, आखरी में हमारे पास कोण आया, दिवाळी झाली की नाही, हा कार्यक्रम घेऊन जर कार्यक्रम केला तर मग आपलं नुकसान होईल. आणि मग सोम्या गोम्या कोण येईल आणि त्याची लॉटरी लागली की समजा सगळं त्याची लॉटरी लागेल, मग तुमचं काय होणार आहे? लॉटरी त्याची लागल आणि तुम्हाला मात्र पहिले पाडे 55. असं जर करायची वेळ आली तर मला दोष देऊ नका की साहेब आता काय करावं, असा आला चुकून आला, लोक ऐकले नाहीत, जातीवाद झाला, हे झालं ते झालं, आमचा माणूस इकडे गेला तो तिकडे गेला, अशा भानगडी काही करू नका. ग्रामपंचायतची भानगडी असते ना आपली, एक गट इकडं दुसरा गट तिकडं. आता ग्रामपंचायत निवडणूक लागणार की संपल्या झाल्या तुमच्या पुढे आहेत. हां, ग्रामपंचायत लागायची अजून, पण त्या ग्रामपंचायतमध्ये एक गट इकडे आला, दुसरा गट तिकडे गेला. आता गावात गेलो चहा प्यायला, शिंदे म्हणले साहेब, घोगरे म्हणले साहेब इकडे चहा प्यायला जावं लागते, आम्ही जातो, आम्हाला काय माहिती असते. अच्छा तिकडं चहा प्यायला गेला का, आमची मतं नको का? नको तर नको म्हणता, आम्ही चाललो तिकडं. अरे एका चहामुळं इकडं मतं तिकडे मतं जे केली तर चहा न पिलेलं बरा मग. म्हणून मी यांना म्हणतो की बुवा चहाला जास्त घेऊ नका, हा चहा गुळाचा चहा नको, उत्तम चहा. हल्ली काय नवीन नवीन चहा आले, काय काय आले की देवास ठाऊक. प्रत्येक गावामध्ये दुकान लागलंय, उत्तम चहा, गुळाचा चहा, ह्याचा चहा, त्याचा चहा. हे चहा पिला ही गावात भानगड झाली म्हणून समजा, याच्याकडे गेला आमच्याकडे आला नाही, आमच्याकडे आला त्यांच्याकडे. अरे चहा किती प्यायचा, आणि चहा पिला म्हणजे समजा मतं मायनस झाली.